नमस्कार मंडळी, आपण सध्या श्लोक मनाचे व त्याचा अर्थ हे बघत आहोत आणि आज आपण अभ्यासासाठी जो एक श्लोक घेतलेला आहे तो श्लोक क्रमांक आहे अठ्ठेचाळीस. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. आता सुरुवातीला आपण यामध्ये जे काही शब्द आलेले आहेत त्याचा अर्थ बघूया. एक देवकाजी असा एक शब्द आलेला आहे. देवकाजी म्हणजे देवाने जे कार्य आपल्याला दिलेले आहे त्याचं. दुसरी गोष्ट झिजणे. झिजणे म्हणजे कष्ट घेणे वा करणे. आणि स्वधर्म. आता स्वधर्म या शब्दाचा अर्थ हा भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलेला आहे आणि तो स्वधर्म याला पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर याला एक सुंदर शब्द वापरतात आणि तो स्वधर्म म्हणजे वासनात वासुदेवस्य. हा, मग आम्ही जन्माला आलो ते कोणत्या वासनेमुळे आलो बरं? आणि म्हणून संत सुद्धा म्हणतात की वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. मग कोणाची वासना होती? ती वासना त्या ईश्वराची, की ह्या जीवानं या पृथ्वी तलावरती जाऊन हे कार्य करावं. याचं नाव परमपूजनीय पूर्णवादाचार्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर हे त्यांच्या एकोणीसशे त्रेपन्न साली जो ग्रंथ त्यांनी प्रकाशित केला त्या तोंडोळा ग्रंथामध्ये एक स्वतंत्र प्रकरण त्यांनी त्यामध्ये दिलेलं आहे की स्वधर्म ओळखण्याचे मार्ग आणि स्वधर्म म्हणजे काय, असे दोन प्रकरण त्यांनी त्यामध्ये दिलेले आहे. आणि मी जसं आत्ता इथे सांगितलं की इथे सुद्धा समर्थांनी तेच सांगितलेलं आहे की सदा देवकाजी जिजे देह ज्याचा. आता या सर्व शब्दांचा अर्थ जर तुम्ही एकत्र केला तर काय निघतो? तो निघतो फक्त स्वधर्म. इथं समर्थ असं म्हणतात आणि तिथं डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर आणि परमपूजनीय पूर्णवाद वर्धिष्णू सद्गुरुनाथ विष्णू महाराज पारनेरकर मोठं छान सांगतात, सदा धर्मकारी जिजे देह ज्याचा, सदा संकटी पाठी राखा जनांचा, उडी घाली जय विष्णू रक्ष गजेंद्रा, नमस्कार श्री सद्गुरुनाथ रामचंद्र. अशी स्तुती पूर्णवाद वर्धिष्णू परमपूजनीय सद्गुरुनाथ विष्णू महाराज पारनेरकर हे त्यांच्या गुरुप्रशस्तीमध्ये लिहित असतात. इथं म्हणून नमन गुरुला आहे. का गुरुला नमन केलेलं आहे त्यांनी? तर ज्या गुरुच्या कृपेने आम्हाला आमचा स्वधर्म कळाला. देवकाजी हे देवाने एक कार्य करण्यासाठी आम्हाला पृथ्वीवरती पाठवलेलं आहे. जसं भगवान शिवरायांनी त्यांचा स्वधर्म ओळखला होता आणि स्वराज्याची स्थापना शिवरायांनी केली.
शिवरायांनी केली. आता शिवरायांकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघतात ते तुमची दृष्टी तुमच्याकडे ठेवा, पण आमच्या दृष्टीनं आमचे शिवाजी महाराज म्हणजे देवापेक्षा सुद्धा जास्त आहेत, की ज्यांच्यामुळे आज आमच्या अंगणातील तुळशीसमोर दररोज पंती लागल्या जाते आणि देवघरामध्ये दिवा लागला जातो. अगर शिवजी न होता तो सुन्नत होती सबकी. आपल्याला माहिती कवी कलश यांनी सांगितलेले, आणि म्हणून त्याचा अर्थ आम्हाला SamarthRamdasSwami या एका ओवीमध्ये शिवाजी महाराजांचं पूर्ण जीवनपट असं जरी ज्याला आम्ही म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि ते असं लिहितात की सदा देवकाजी जिजे देह ज्याचा, ते ईश्वराचं कार्य आहे. ईश्वरानं ते कार्य करण्यासाठी तुम्हाला पृथ्वी तलावरती पाठवलेलं आहे. ते कळणार तुम्हाला तुमच्या सद्गुरूंच्या कृपेमुळे. आणि जर आपल्याला सद्गुरू मिळाले नसतील तर त्याचं सुद्धा यांनी इथे विश्लेषण केलेलं आहे. पुढच्या वेळी ते सांगतात की सदा रामनामे वदे नित्य वाचा. ठीक आहे, तुम्हाला गुरु नाही कळाले ना, तुम्हाला गुरु नाही भेटले ना आतापर्यंत, बरं गुरु सुद्धा कसे पाहिजे? समर्थांनी सांगितलेले, संतांनी सांगितलेले, न करी इंद्रिय दमन, न करी इंद्रिय दमन, न लावी शरीरास वळण, ऐसे गुरु अडक्याला तीन मिळाले तरी टाकून द्यावे. मग असे गुरु आम्हाला भेटले पाहिजे. आणि जर गुरु नाही भेटले तर त्याचं उत्तर समर्थांनी दिलंय की सदा रामनामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. इथं त्यांनी हे सांगितलं की रामाचं नाम तुमच्या मुखात असू द्या, स्वधर्माप्रमाणे तुम्ही चाला. आता स्वधर्म ओळखण्याचे मार्ग हे कोणते असतात ते पूर्णवादाचार्य परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी त्यांच्या तोंडओळख ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वधर्म ओळखण्याचे तीन मार्ग त्यामध्ये ते आपल्याला सांगतात. पहिला आहे की आम्ही जी उपासना करतो, जी संध्या करतो, त्यामध्ये गायत्री मंत्र आहे. गायत्री मंत्राच्या पुरस्चरणाने आम्हाला आमच्या स्वधर्माचं ज्ञान होतं. आपल्याला माहिती आहे समर्थांनी त्यांच्या जीवनामध्ये एक गायत्री पुरस्चरण आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पुरस्चरण, एका एका मंत्राचे तेवढे कोटी जप, तेवढे लक्ष जप अथवा कोटी जप हे केल्यानंतर त्या मंत्राचं पुरस्चरण होतं. गायत्रीची चोवीस अक्षरे, चोवीस लाख मंत्र, आणि मग त्या प्रमाणामध्ये मार्जन, तर्पण, अन्न भोजन वगैरे हे विधी दिलेले आहेत. हे सर्व शास्त्रामध्ये त्याचं विधान आलेलं आहे. तर एक व्रतबंधन संस्काराच्या वेळी पित्याकडून पुत्राला जो मार्ग उपदेशला जातो, जो दिला जातो, जो मंत्र दिला जातो त्याला गायत्री मंत्र असं म्हणतात. त्या मंत्राच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला आमच्या स्वधर्माचं ज्ञान होतं. पण आजकाल या कलियुगामध्ये हा मुलगा जर कधी आठव्या वर्षापासून जर गायत्रीचं नुसतं पुरस्चरण करायच्या मागेच लागला तर पारनेरकर महाराज तिथं असं म्हणतात, सुंदर वाक्य, कदाचित तो एखाद दुसरी सिद्धी प्राप्त करेल, पण अधिभौतिकात जी आहे ना त्याच्यात तो कच्चा पडेल, शाळेमध्ये तो कच्चा पडेल, त्याला व्यवहार ज्ञान त्याला येणार नाही. त्याच्यामुळे हा मार्ग कडथर आहे. दुसरा त्यांनी असं सांगितलेलं की पातंजल योगशास्त्राप्रमाणे पातंजल योगशास्त्राप्रमाणे हटयोगादी क्रिया करून कुंडलिनी जागृत करून, आणि ती कुंडलिनी जेव्हा जागृत होते, जेव्हा भूमध्य चक्रावरती ती जागृत होते, तेव्हा तिथं जी अधिष्ठात्री देवता असते अथवा ज्या मातृका दिसतात, एक तर ती देवताच कोणाला प्रसन्न नसते, आणि ती जर प्रसन्न झाली तर ज्या मात्रा तिथे दिसतात त्या माध्यमातून आम्हाला आमचा स्वधर्म कळतो. पण हा अत्यंत उच्च दर्जाचा, एकदम वरच्या दर्जाचा असलेला हा मार्ग आहे. पण त्यासाठी सुद्धा तसा योगशास्त्रातलं गुरु आम्हाला भेटायला पाहिजे, म्हणून तो मार्ग सुद्धा खडतर आहे. आणि मग तिसरा कोणता मार्ग सांगितलेला आहे पारनेरकर महाराजांनी? मोठं सुंदर सांगितलेलं आहे की सद्गुरूंच्या कृपेनी. बस, पारनेरकर महाराजांनी मी का सांगत असतो की मी कसा वागतो हे बाळा तू पाहू नको, पण मी काय सांगतो ते तू ऐक. अनेकांना नुसतं स्वधर्म ज्ञान झालं नाही, अनेकांना तर ईश्वराचं दर्शन सुद्धा परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर आणि पूर्णवाद वरदेष्णू परमपूज्य सद्गुरुनाथ विष्णू महाराज पारनेरकर यांनी करून दिलेले आहे. हे सद्गुरू आहेत ज्यांना आम्ही अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य. आणि म्हणून माझा हा अभ्यासाचा तोच मुख्य हेतू आहे की समर्थांनी सांगितलेला मनाचे श्लोक अथवा दासबोध, आणि त्याचप्रमाणे पूर्णवादाचार्य परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी सांगितलेला पूर्णवाद, हे दोन्ही तत्वज्ञान हे मिळते जुळते आहे. नवे नवे हे दोन नाही आहे, हे दोन्ही एकच आहे. एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहे. फक्त झालं असं, समर्थांनी ब्रह्मचर्य पाळून त्यांचा स्वधर्म पूर्ण केला, तर पूर्णवादाचार्य परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी प्रपंच प्रापंचिक राहून हे गुरुपदावरती विराजमान झाले आणि शिष्याच्या उन्नतीसाठी मात्र संपूर्ण आयुष्य त्यांनी वाहून घेतलं आणि हे ईश्वरी कार्य त्यांनी केलं. सद्गुरु कृपेनं जेवढं समजलं तेवढं मानण्याचा मी प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ.